हे झालंय का डब्याचं?
झाले.
चपात्या लाटायच्यात आम्हाला. स्वयंपाक भात शिजलाय तो का तिकडं, छान असा भात शिजवलाय. त्या पातेल्यात भाजी केली आणि आता चपात्या लाटायच्या त्या. एक जणांनी लाटायचं.
चाललाय स्वयंपाक आणि उकाडता इतकं की नाही जेवलेलं बरं असलं उकाड. पर स्वयंपाकच करू वाटत नाही आज.
सगळीकडं उकाडतोय, काहीच खरं नाही, कुठंच नाही.
काय येत
सगळ्या आईच्या इकडं काकींच्या इथं कुठं जा पार नको नको झाले. असं वाटायचं काय करावं काय नाही करा, सारखं गार पाण्याने आंघोळच करत बसावं असंच वाटायचं.
लयच गदळा होते आणि काय करायचं.
लयच होतंय. आम्हाला मगाशी यायला पार उशीर झाला, दिवस मावळला. आल्यापासून काम चालू होतं. काय होतंय अण्णा? काय कालवा करते ती, काय कालवा? 2-4 दिवस गोजवायला ना आता इथं
<laughs> जत्रा जत्रा होती.
काय असं धिंगाणा घालतात ना. 7-8 10 जण झाले ते,
एका जागी पोरं म्हणल्यावर काय त्यांचा तालच जातो.
8 जण झाले ते, 8 जण. जाऊ द्या. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. छोटाच काढते आपला. आणि छान अशा आता चपात्या
म्हणलं पोरं बुकेल त्या बुकेल असत्या.
म्हणून चपात्या, भात आणि भाजी असं ॲटम केलेला आहे.
आता म्हणलं गरम गरम जेवते लेकरं.
आता सगळी जेवत्यानी लाटत लाटत त्यांचा बाहेर चाललाय सगळ्या धिंगाणा.
हा
तुम्हाला कालवा येत असन.
झाला चपात्या काय लाटाय सुरुवात करायची तर जेवते जेवते
लाटायचं तर पटापटा. कुत्र्यांना वेगळाच गोळा माळलाय हो का,
ते.
निबार माळलाय वाईट घट आणि हो पातळ कसं कुत्र्यांच्या वाईट जाड थोड्या अशा लाटायच्यात ना.
हा
म्हणून मांजर गेलेलं आलं ना परत का गेलं नाही?
आलतं की सकाळी बोंबलत होत.
आलत ना,
हो येतय की, कुठं जायचंय तिथं?
8 दिवस नव्हतं आलं म्हणून म्हणलं आलतं का मांजर.
येलत की आलं. आणि सकाळी काल लाडू तोंड घातलं, सगळं लाडू ही केलं आणि दिले टाकून मग.
जाऊन दे, त्याला खाया ठेवायचं ना मग, त्याला ते खायचं, ते सगळं खातं. लाडू म्हणजे बुंदीचं. तर असं
नाही खाल्लं की त्यांनी. आणि सगळी आता आपली गाठभेटच नाही 2-4 दिवस.
म्हणून म्हणलं, म्हणून तर तुमच्या आले ती चपात्या लाटायचं ठेवून आधी मोबाईल म्हणलं जाऊ द्या, चपात्या पण लाटायच्यात, पण म्हणलं आधी व्हिडिओ काढावं. पोरांना म्हणलं व्हिडिओ काढा धरा, तर पोरं काय नादावल्यात खेळाय, ती काय पोरं याय ना ती घरात. मग म्हणलं आपले आपणच करावं चला. तर असो बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. लाटतो चपात्या आता.
उकाडाच लय, तुम्हाला उकाडताय का नाही सांगा आम्हाला.
अहो आपलं तर लय बरं या, पुणे मुंबईत बघा काय चाललंय माणसांचं, पण अंगाच्या आग आग होत असतेल्या.
मग काय तर बया.
किती एसीत बसलं किंवा कशात बसलं तरी गरम व्हायचं ते होतं.
नाही ज्याला इशी ही आहे त्याला नाही काय.
पण ज्याला इशी ती नाही त्याचं पत्र्याची घरं असतात कुणाची, काय शेड असतं कुणाचं आपल्यागतच. त्या माणसाने तर कसं झाडं नसते ती कुणाला. लई लाख अडचणी माणसांच्या सगळ्याला ग बया.
पण आता इलाज नाही.
सुखाचा दिवस असावत खरंच.
पण ही हा उन्हाळा पावसाळा हिवाळा ही आहेत त्याच्यामुळं.
पण लई एवढं बी नाही हे गदमाराव, पण आता गदमारतंय त्याला काय करावं, काय करायचं.
उष्णता जास्त आहे, खूप उष्णता आहे.
झाली कणिक मळून चला.
बाय बाय, झाली कणिक म्हणून आता लागतो चपात्या. काय चाललंय तुझं? अरे I, हो का नुसती चावताळते ती एकामेका. हो का अशी बसल्या तर दीदी, परत ना ज्ञानेश्वरी, आमची ही चिवी, अनुष्का, परत नी माझ्या मावस बहिणीची दोन्ही पोरं, गुड्डी आल्यात, परत हो इकडं सोना बसलाय. आ अगं आम्हाला सवय लागली, तिचं प्रियंका नाव आहे पण गुड्डी म्हणायचं. असू दे आता काय. अण्णा हो की
त्याला बेगायचंय मम्मी.
हो ए
पलीकडे बघ तू तिकडे.
हो की हो काही कशी कर अशी अशी येड्यासारखी करते ती.
पुढं बघ. मम्मी इकडं, मम्मी इकडं.
काय झालं? आव
मला नाही आवडत.
हा आता ही सगळं काजडलं आले हो काय असं नाचते ती सारी, कशी एकामेकाला नुसती ही करत बसले ती.
इथं थांब. हा, असं थांब. बाउन्सर आहे ती.
ऍक्शन. सगळा अंधारच झाला या, लाईटच लावली नाही. आणि आम्ही आलो बरं का एकंदरीत, आणि कशी तुम्हाला दाखवती काय काय चाललंय या.